तर अशी हो का अननसाची शेती आहे का ही, नंतर नाही का ही, नंतर ना ही ही नंतर नाही का इथं मोठं. ह्याला पिकायला अजून वेळ आहे बरं का भरपूर. ही
ते एवढे व्हिडिओ पाहतो तुम्ही, फार लाईक नाही करतो तुम्हाला,
अरे नाही मला नव्हतं माहिती हो.
हा,
म्या म्या बघितलं होतं, पाशी नव्हतं बघितलं म्या. म्या ते बघितलं खाली काहीतरी गळतंय या.
हा, हा. तुम्ही दिसला की लगेच मला अरे थांबा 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 थांबा.
गाडीची काय अवस्था झाली रे भयंकर. निवार ठोकली, निवार ठोकली गाडी. काय भानगड आहे. हर हर महादेव मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हाला सर्वांना. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, लास्ट मी थांबलो होतो संध्याकाळी काम करत मी झोपी गेलो, तुम्हीही बघितलं होतं. आता सकाळ सकाळी उठलेलो मस्त, म्हणजे रात्री झोपायला नऊ वाजा नऊलाच काल रात्री झोपी गेलो. कशामुळे? कारण की मला झोपच इतकी आवरलीच नाही, मला झोप तोंड एंट्री करताना का मोबाईल पडायचा माझ्या. आणि एका समोर बघितलं ना, एका नॅशनल हायवे समोर साईडला काय वातावरण आहे गारराव, बघितलं का? आहे का? आज थांबलोय बघा आता. आता मला इथनं निघायचंय, पण ते आधी मस्त म्हणजे साईडला पाणी बिणी आंघोळ बिंघोळ करू, आधी टेंट काढू, सगळं सामान पॅक करू, जाऊ आंघोळ करू, मग इथनं फटा करून निघू. फक्त सिलिगुडी अठ्ठावीस किलोमीटर तुम्ही पाठीमागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल समजा गोष्टी. निघायचं आहे लवकर लवकर. पण त्या आता मला आतला सीन दाखवतो मी एकदा. पाट पाट पाऊस आलता आज. बूट ठेवते इथं, इथे हेल्मेट ठेवलेलं आहे. बापरे वार या सुटायला लागला आता, आता वार यायला लागलं. हे बघा काय ते चादर ही सामान असं इकडे जॅकेट ठेवलं उशाला. हो हो चला निघूया. लखनौमध्ये गेले गेले इथं काम करून घ्यायला लागले. टायर हलतंय बघा, थोडं टायर हलतंय, आतमधनं हलता येत नाही. हे स्पोक बदलायचं आहे, बाकी समजा स्पोक काढून घ्यायचं. लखनौमध्ये आपल्याला स्वस्तात काम करून देते ते. तिथं एक जण दुकानवाला आहे, तर आपली चांगली ओळख झाली गेल्यापासून. त्यापासून मी टायर बदललेलं. मला वाटतं मला जास्त टायर लागेल बदलायला. बघले हवा हे टायर हे व्हायला लागलं या. बाकीचं काय नाही, सायकल फ्रेश धुवून घ्यायची एकदम मस्त मध्ये, सामान अडकून घेतो चला आधी.
ओके, सायकल समजे फायनली मध्ये एकदम रेडी झाली. मला सांगा, सायकल पॅकिंग केल्यावर कसं दिसतंय गबाळ? असं वाटतं का बरं कुठं हे इतकं जास्त गबाळ नाही, ठुसून ठुसून भरलेलं असेल, कुठनंच वाटत नाही या सायकल इतकं या सामान आहे. मी सामान साईडला आलं तर माणसं म्हणते इतकं सामान बसलंय कुठं नेमकं. पण एकदम मेजरमेंटमध्ये एकदम भारीपैकी ठेवायला लागतं, मग सामान नीट बसतं. आंघोळ करू, चहा करू, मग निघू. ओके, मी समजा रेडी झालो मस्तमध्ये, फुल टू ग्लव्स घालतो आणि इथं निघतो. चहा नाश्ता करायचा पुढे जाऊन कुठेतरी बघायला लागेल दुकान, आता रस्त्याकडला असंच बहुतेक. चाय नाश्ता करने का दुकान यहाँ से कितना दूर होगा? कोई टपरी?
चाय नाश्ता यहाँ भी मिल जाएगा आपको, सामने टपरी है।
नहीं नहीं, आया आया जा रहा हूँ.
इधर जाने में आगे आगे एक किलोमीटर आगे जाइए, बाजार है फटाफट, वहाँ पे मिल जाएगा।
हाँ हाँ, चलो ठीक ठीक है, फिर चलो ठीक है, चलो बाय, निकलता हूँ.
ठीक भाई।
चला. हर हर महादेवाय अंबाच्या नावानं चांग भलं. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आणि आजची आपली अशी काहीतरी सुरुवात झालेली आहे. आज तारीख आहे बुधवार नऊ एप्रिल. आपला पोचायचं आहे तीस एप्रिलच्या आतमध्ये. शक्यता आहे बरं का पोचायची, पण लय वरतं जायला लागेल मला. सकाळ सकाळच दिसली मला चहाची शेती रस्त्याकडला, आणि हिला बघितल्यावर खरंच लय भारी वाटतं. हिच्याची एकदम लेवलमध्ये हिच्यामध्ये झाडं झाडं असते उगून आलेला, ती बघायला एकदम भारी वाटतं बघा. हा, हिंदी बोलो.
কোথা থেকে? कहाँ पे आया?
कहाँ पे?
हाँ, कौन जगह से?
मैं मैं तो यहाँ गया था, महाराष्ट्र.
हाँ, घर घर आपका महाराष्ट्र हो, इधर आसाम से ओ, और आप जाएगा महाराष्ट्र।
हम्म हम्म
ओ, ठीक है। क्या चैनल है यूट्यूब?
हम्म M H forty five rider, forty five rider.
हाँ, नाम क्या? M S forty five rider.
हाँ, माझ्या साईडला समजा अननस शेती, समजा अननस इथं बघितलं का? उतरूनच बघा म्हणतोय अननस एकदा खाली. इथं जर बघितलं समजा अननस शेती दिसेल इथं. समजी जी आहे ना pineapple ची शेती समजी इथं, तर मला तुम्हाला खाली उतरून ते दाखवायची आतमध्ये जाऊन. तर चला बरं बघू जाऊन.
जायला यायला पाहिजे. तिथनं रस्ता नाही, रस्ताच नाही कुठनं, समजे कुठं तारा लावले याला. जरी मी प्रयास करून जायचं बघतो मी कुठं नाही कुठं तर. ही बघा समधी समधी फक्त आणि फक्त ही अननसाची शेती, समधी समजा संपूर्ण pineapple आहे ते दिसतं एवढं. मी थोडं इथं बघू इथनं तोडून नेलं तेव्हा हे गड्ड आहे. ही काय म्हणत आता शेडमध्ये कोणच नाही. तर ही अशी असते भावना समधी pineapple ची शेती बघा, बघा का समध्याला pineapple येतं बघा, बघा समज आहे का समज. मी तुम्हाला ना थोडं उकरून दाखवतो इथं. नाही ही बघा, ही समधी आहे ना, ही समधी pineapple शेती या. रस्त्यावर उतरून मी तुम्हाला खास दाखवण्यासाठी आलेलो या. पण मेन गोष्ट काय आहे ना, हे तर मला ती उकरायलाच घेऊन आहे, उकरून थोडं दाखवा म्हणलं तुम्हाला, पण ते तसं दिसत नाही की. बघा बघा काय बघा काय भानगड आहे. काय pineapple च आहे ना नेमकं हे. कोण म्हणतं अननसाला ही अननस खाली येते रे? अरे अननस वर येते बघायचं का? हे बघा, हे बघा, बघितलं हे बघा, हे अननसाला अननस वर येते. मला आता हे कळालं. हे बघा, आहे का कसं आहे, हाय का बघा इथं हाय का बघितलं का? किती शेती आहे. मला पण पहिल्यांदाच कळाली हो अननसाला अननस वर येतं या. जेव्हा मी हे तर बघितलं ना ह्या अननसाला, तेव्हा मला कळालं की अननस वर येतं या. आणि भारी वाटतंय खरंच खूप जास्त बघून तुम्हाला दाखवतोय मी.
तर अशी हो का अननसाची शेती आहे का ही, नंतर नाही हो का ही, नंतर ना ही ही, नंतर नाही का इथं मोठं. ह्याला पिकायला अजून वेळ आहे बरं का भरपूर. ही बघा का हो असं असतं ते अननस. आणि संपूर्ण एवढ्या एक म्हणा एक दोन अडीच एकर आहे एवढ्यामध्ये संपूर्ण इथं शेती दिसते तुम्हाला. सायकल तिकडे रस्ते पडायला लावली मी, तुम्हाला दाखवायला आलो या. जर वाटतंय ना बरोबर भावांनो, कारण राव फॉलो, कारण की आपला भाऊ तुम्हाला फक्त हे दाखवू शकतो समजा गोष्टी, तर ते सबस्क्राईब करून जायला काय अडचण नाही, मला सांगून द्या बरं. करा एक सबस्क्राईब, मी पण तुम्हाला दाखव चांगलं चांगलं दाखवतो. बघा झाडं उपटले ते कोणतरी, हे बा कोणतरी झाडं उपटून टाकले ते बघा, का वाऱ्यानं पडले ते काय माहिती. माझ्या पॅन्टीचे पाक वाटोळं झालं. हे बघा, हे बघा, हाय काय बघा, हे बघा तुम्हाला दाखवायच्या नादात समजा पॅन्टीचं वाटोळं झालं माझ्या. त्यामुळे मग तुला जास्त मेहनत लागते, तर एक फॉलो करून जा आपल्या भावाला आणि एक लाईक करून जा. जर काही pineapple शेती कोणाला बघायची ना तर मी तुम्हाला सांगतो लोकेशन कुठं आहे ते. सिलिगुडीपासून पुढं ज्या टाईमला तुम्ही इकडे जाता या श्रीरामपूर बॉर्डरकडं ह्या रस्त्यानं, त्या टायमिंगला अठ्ठावीस किलोमीटर सिलिगुडीपासून पुढल्या साईडला एक टोल नाका लागेल तुम्हाला. इकडे पाठीमागं टोल नाका या, आणि टोल नाकाच्या जस्ट एक किलोमीटर पाठीमागंच हे तुम्हाला दिसून यावं असं हेच शेती आहे. ज्यांना कोणाला यायचं ते अवश्य या, हे तर भेट देऊन जावा. हे तर मी पण आलो, तुम्ही पण या, यायला लागतंय एकदा तरी या. हाय का नाही, कसं क- दिसतंय का सांगा मला तुम्ही. कसं पाणी पडतंय बघितलं हवा हाय का बघितलं, खरं दिसतंय पाणी बघितलं कसं पडतंय बघा हाय का. तर असं जागोजाग असतंय हे, इकडे ह्या ह्याला पाणी द्यायला लागतं, हे जागोजाग असं असतंय काढलेलं. झाडाला किती गार वाटत असेल ना भावांनो. बघा गाडीची काय अवस्था झाली रे भयंकर. निवार ठोकली, निवार ठोकली गाडी, पूर्ण डॅमेज झाली. बॉनेटवर रगात पडलंय, मला वाटतंय ड्रायव्हरच्या तोंडात रगात निघलंय काय बघते. कालच्या तर नाही दुसरी वेळ मला रस्ते दिसले. एक तर गाडी डिवायडरवर चालते पण ती वाचली होती. हे काय झालं नाही समजी लॉस आहे पूर्ण गाडी गेलेली पूर्ण. कॅबिन समजा गेलं, ह्याला कॅबिन लागतंय बदलायला, कॅबिन बदलल्याशिवाय पर्यायच नाही काय. बेकार कंडिशन आहे, त्यामुळे मग तू गाडी जमा चालवत जावा. आज पावसाचं वातावरण आहे. काल रात्री पण पाऊस म्हणजे पहाटेच्याला पाऊस तीन पाच वाजता एक झालेला पाऊस आहे. जे पाणी दिसतंय ना भरलेलं, हे पाच वाजता पाऊस झालेला आहे. आणि आज दुपारच्याला पाऊस शक्यता आहे, कारण की आभाळ लय आलेलं आहे, ऊन म्हणून नाही कसं आज. तर आज हमखासच काय नाही काय येत असते. नाश्ता करायला थांबलोय बघा आता, नाश्ता करतो निघतो पुढं. हम्म आता एक रिक्षावाला आला माझ्यापाशी, मला म्हणला वेर आर फ्रॉम नेपाळ. मी म्हणलं नाही तो भाई महाराष्ट्र. मग जय सियाराम. म्हणलं जय सियाराम, जय श्रीराम, हा जय श्रीराम. त्याला वाटलं मी मुसलमानच आहे या. काय गडे अवघड आहे गडे. काय माणसं इथे राव, दोन मिनिट थांबायला दम नाही. काय दुनिया रे, देवा रे देवा रे देवा रे. डॉन के तलाश तो ग्यारह मुल्क की पुलिस कर रही है, लेकिन डॉन साइकिल चलाता हुआ सिलीगुड़ी में पहुंच गया है. हा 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 हा. और जा रहा है बाबा केदारनाथ के दर्शन करने के लिए. हा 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 हा. ट्राफिक आहे का काय मला समजत नाही गडे. आला मला ते घाटच आहे बरं गडे. तापत सायकल टाकलेला पण एकटा तरी असतोय मी तिथं. आहे का आहे का आहे का आहे का दम आहे का दम आहे का का काय काय का याला दम आहे का आहे का? <laughs> अरे थांब, अरे थांब. काय गडे माणसं भावना असला का आपण आर याला निघालो. आर यावर नॅशनल हायवे धरून सरळ लखनौला निघणार नाही. अयोध्यामधनं राम मंदिरात दर्शन करणार नाही आणि मग डायरेक्ट लखनौला निघणार नाही आपण तसं पुढं.
Hello guys.
Hi guys. एवढं मात्र लगेच जमतं करायला, कॅमेरा दिसायला लगेच हलवून हाय गाईज करायचं लगेच. हा आलो बॅगमध्ये मेलेलं मासं घेऊन निघाला इकडे विकायला. बघितलं माणसं स्वतःच्या पैशासाठी काय बी करते माणसं, काय बी. माणसानं गाडी डायरेक्ट पंपात तेव्हा त्याच्यावर घातली साईडला. म्हाताऱ्याला कळत नाही गाडी चालवायची नीट नीट गाडी चालवा यावं तर कसं नाही तेव्हा बघितल्या चालवलं निघून जाईल. पंपच येडे तिकडे वाकडं तिकडे म्हणून त्या माणसांना तर त्या तरी काय चुकी आहे बिचारायची. ला काय पंप आहे, पाणी घ्यावं म्हणलं पाणी जाणार आहे पंपामध्ये.
बहुत आदमी मेरे पास आता है। तो भाई अभी रोड के साइड से मैं जा रहा था तो मेरे को साइड में छोटी सी दुकान दी मामा की, यहाँ पे आया, सोचा थोड़ा कुछ खा लूँगा, लेकिन मेरे को जो है ना ये वाटरमेलन मेरे को यहाँ पे दिखा जो आधा काट के रख दिया था, तो मेरे में छूट गया पानी। मामा को बोला मामा यार मेरे को खाना है, मामा बोले खा लो ना यार, उसमें कौन सी बड़ी बात है। तो देख लो मामा ने दे दिया खाने के लिए, अभी खाता हूँ एंड फिर अभी आगे निकलता हूँ, थोड़ा कुछ खाता हूँ अभी यहाँ पे। हाँ हम्म वाह मज़ा आ गया। ले पता नहीं किसकी नज़र लग गई भाई <laughs> मेरे खुशी को। <laughs> वाह भाई वाह। सायकल उचलून अयो साप हो का साप हो का साप माझ्या फोन निघाला हो का हो का साप निघाला हो का. पण भ्यायचं नाही. आमचा एक मित्र आहे विलास वाकचौरे म्हणून बारामतीचा, लय डेंजर आहे. ए बाबा रेल्वे आली काय? आधीच तर मला रेल्वेपासून लय वाटतं. ओके काढली गाडी फायनली सायकल. चला कुठं कुठं लागताय कुठं माहिती का? बघितलं? होय रेल्वे आली बघितली, ऐकलं का आवाज? हे वरचा रस्ता ना, हे वरचा रस्ता बरोबर येत ना पंधरा किलोमीटर फक्त भूटानचा भूटान राहिले फक्त पंधरा किलोमीटर, आणि तुम्ही डायरेक्ट भूटानमध्ये जाणार. आणि खाल्ला रस्ता आहे हे डायरेक्ट अररियाकडे जाणार. तर आता आपण तुला अररियाकडे निघालेलो. चला अररिया एकशे नऊ किलोमीटर अजून नऊ ना. ओके पाठीमागं रानातनं गाजर काढायला चालू होती, दोन गाजरं उचलली तिथनं मी गपचूप उचलली बरं का, कारण की रानात तिथली माणसं रानात गेलती ना त्यामुळं. कसं आहे लाल भडक गाजर आहे का नुसतं? नाही भगवा आहे भगवा. वा खा गाजर वा. हम्म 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 गोड आहे पण इतकं गोड नाही. आपल्या रानात कशी गोड असते या लालगी, तसं हे नाही, हे वेगळंच आहे.
पण चांगलं आहे. आता ह्या रस्त्यावर चालायला माझं मन लागत नाही, कारण का रस्ता लय मोकळा मोकळा आहे. मोकळ्या रस्त्यावर चालायला नको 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 वाटतं मला लय. हे बघितलं बघा, इतका मोठा रस्ता आहे पण खाली या. हे कशामुळे खाली या? हिथनं आता आता मी पित्रामध्ये आहे बरोबर, आणि हिथनं अजून चार ते पाच किलोमीटर गेलं का नाही मग नंतर ना जी सिलिगुडीमधून यांना अजून एक हायवे आहे ती पुढं मिळतोय मला. कदाचित मला तिथं मोठ्या हायवे गाडी कंटिन्यू मिळते आणि ते रस्त्याने चालतं ना, मग मला थोडं चालाय बरं वाटतं. कसं नाही एकट्याला चालाय बरोबर होती, गाड्यांच्या आवाजात सवय लागली असते ना मला कंपल्सरी रस्त्यावर चालताना, त्यामुळे बाकीच काय नाही. बाकी इकडे बघितलं ना, इकडे शेती जाम आहे बघा, सगळं हिरवं आहे. आपल्या इकडे महाराष्ट्रात इतकं हिरवळ नाही इकडे बघा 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 सगळी हिरवळच नुसती नुसती बघा. इकडं मला शेती दिसते बघा, टमाटे कोबी, नंतर इकडे खाली काहीतरी आहे अजून भरपूर आहे. मका जास्त करून ह्या ह्या सीझनमध्ये मकाने बार आणली इकडं. हजार एकरमध्ये नुसती मकाच आहे माणसांनी इकडं केली. लय बेकार रस्ते कंडिशन होती इकडे एक दीड किलोमीटर. आता जरा थोडा बरा लागलाय. ओ ए रस्ता लयच कमी चालतोय आजच, कमी चालतोय म्हणते ते, रोज जास्त चालतो पण आजच फक्त कमी चालतो इकडं. आणि इकडं जर बघितलं नाही इकडं ही लई जास्त आहे. हे बघा अररिया, उद्या संध्याकाळी आपण अररियामध्ये पोचतोय बघा. नाईन्टी थ्री किलोमीटर अररिया. बघितला भाऊ किती मोठा राडा झाला या माझ्या पाठीमागं. म्या गाडीचा गाडीचा नंबर नाही बघितला, म्या काहीच बघितलं नाही. या गाडीतनं खाली लिक्विड करत होतं म्हणून म्हणलं भाई कुछ निकल रहा है, त्यांना मला बघितलं विचारलं ती गाडीत निघताय म्हणून मी तर म्या म्हणलं भाई कुछ निकल रहा है. म्या बघितलं नाही गाडीचं पासिंग नाही बघितलं म्या.
नाही नाही, आधी ते एवढे व्हिडिओ काढतात तुम्ही, फार लाईक करतो तुम्हाला, तुम्हाला कुठं चालले? हा
अरे नाही मला नव्हतं माहिती हो, म्या म्या बघितलं होतं पासिंग नव्हतं बघितलं म्या.
हा
म्या ती बघितलं खाली काहीतरी गळतंय या.
हा. तुम्ही दिसला की लगेच मला अरे थांबा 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 असं. बाकी
काय वाट तुमचं बरं आहे.
कुठून आले?
हा मी आता इकडून आलोय, सिलिगुडीत आलोय आता.
कुठून आले आता इथून? हा का, मी पण तिकडच गेलो होतो.
हा होय, आता कुठे चाललाय?
हा, आता इथं चाललोय बिहारला, पटनाला.
होय, केव्हापासून इकडं आहे?
हम्म झाले आठ दिवस. तिकडे गेलो होतो मी आपलं गुवाहाटीच्या पुढं लंकाला.
होय काय,
हम्म
मला नव्हतं माहिती <laughs> आपल्या इकडे गाडी आपले माझं सहज आपलं नजर गेली अशी खाली.
हा हो. माझं मी निघणार होतो, पण काय आहे ते टीपी नाही निघाली, त्याच्यामुळं लटकलंय.
हा होय काय, आज गाडी लय कमी आहे रस्त्याने, काय भानगड आहे?
सर्वर सर्वर प्रॉब्लेम कमी आहे ना.
होय का?
सर्वर प्रॉब्लेम आल्यामुळे एक गाडी पुढे गेली, अजून एक नाशिकची गाडी आहे.
होय काय, ही गाडी कुठली आहे?
हा, ही नाशिकचीच आहे ना.
नाशिकची गाडी आहे काय?
हा बर बर बर, असं आहे का? हा.
माझा व्हिडिओ बघता का तुम्ही?
व्हिडिओ मध्ये काय तुमच्या इंट्रोला मी येईन. तुम्ही याला ब- तुम्ही त्यांना भेटल्यावर ओळखताल तुम्ही बरोबर.
सायकल सायकल
साय सायकलवर व्हिडिओ बनित नाहीत का जास्त काश्मीरकडचे, इकडचे तिकडचे? हा, ते भेटलेत मग त्यांच्यासोबत थांबलोय बोलत.
आ
महाराष्ट्राचा आहे.
हा, हर हर महादेव व्हिडिओ नाहीत का ते काश्मीरकडचे सायकलवर फिरणारे?
हा हा हा.
हा, ते भेटले होते. मग ते जात होते पुढं, मग त्यांना आवाज दिला. ओ म्हणलं भाऊ थांबा ना,
कुठं होता ते?
इथंच नाही का मी बिहार बॉर्डरच्या पहिलं थांबेल नाही का, तिथंच आहेत ते.
नाही नाही नाही, ते सायकलवर होते. कुठे हर हर महादेव?
आहेत ना माझ्याकडे, माझ्याजवळच आहेत ना.
बरं बरं, फोटो पाठव, मी आहे इकडं उभा आहे.
बर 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 चालतंय, पाठवतो लगेच.
हा.
हो, ते पुढे थांबेल.
अजून एक जण आहेत पुढं, त्यांना आपल्याला भेटायचंय. चला जाऊ त्यांना भेटायला. ह्यांना भेटून खरंच लय भारी वाटलं. भारी वाटलं तुम्हाला भेटून?
एकदम भारी वाटलं भाऊ, एकदम भारी, एकदम.
भाऊला भेटून खरंच भारी वाटलं.
म्हणजे काय, माझी खूप इच्छा होती तुम्हाला कुठं ना कुठं कुठं ना कुठं आपली भेट होईल, पण नशीब इतका खास की आज आपला योग घडून आला देवाकडे.
होय ना? <laughs> नाही नाही, मनापासून सांगतो मी लय वेळ बघितलं या.
हा हा हा
जर का मनापासून मला भेटायचा प्रयत्न केला नाही, ती माणूस कटना कसा भेटतो.
हा
तुम्ही गाडी झोपला होता, गाडी झोपलं होतं तरी पण भेट झाली.
हा गाडीत झोपलो,
विचार करा तुम्ही कसं काय भेट झाली.
भेट झाली. मी बघितलं, सायकल पाहिली, अरे म्हणलो आपले हर हर महादेव, लगेच त्याच्यामुळे मी तुम्हाला आवाज दिला.
हा <laughs> बघा, ही समजे माझ्याची कृपा असते हो. <laughs> चला जाऊ त्या दुसऱ्या भाऊला भेटू जाऊन. ओके, तर आता हे का एक दोन तीन पोचलो बघा असला बिहारमध्ये. ही बिहारची हे बघा, बिहार सरकार बघितलं बघा, लिहिलं बघा पुढं बिहार सरकार आहे का बघा ह्या पोट पाठीवर बिहारच्या बाउंड्री वालू. एका दिवसात दोन दिवसामध्ये मी राज्य सोडलं. ही हे बिहार आहे ना इधर से आगे. तर इथनं पुढं आता ब- आलो बिहारमध्ये बघा. येस, दोन दिवसामध्ये राज्य पलटून टाकलं, दोन दिवसामध्ये राज्य पलटून टाकलं. जोक नाही भाऊ, जोक. हा मराठी माणूस म्हणजे तो पै जोक नाही. चला, अरे रिया अठ्ठ्याण्णव आला का? अठ्ठ्याण्णव काय मगाशी मगाशी होतं की मगाशी मगाशी त्र्याण्णव होतं, लगेच अठ्ठ्याण्णव झालं या. ते साईडला आहे ना, ही समजी पायनॅपल शेती बघा, साईडला दिसते तेवढी पडलेल्या साईडला इकडे दिसते ना, समजी पायनॅपल शेती आहे. आणि बिहारमध्ये पायनॅपल आहे हे मला बघून भारी वाटतंय लय. आता एक राडा झाला या राडा जे मेमरी कार्ड होतं नाही ते मी दुपारी अं, जे सकाळी काल रात्री एडिटिंग केलं, मी एडिटिंग करून मेमरी कार्ड काय केलं, डिरेक्ट डाटा केला आणि ह्यात टाकलं, कॅमेऱ्यात टाकलं. आणि कॅमेऱ्यातनं नंतर काय केलं ना, अं, सकाळी रेकॉर्डिंग केलं दुपारपर्यंत. अं, काय केलं, दुपारनं मेमरी कार्ड काढलं, मोबाईलमध्ये रील सोडायची होती म्हणून ते टाकलं मी नंतर मोबाईलमध्ये, आणि मोबाईलमध्ये टाकलं कॅमेऱ्यामध्ये. नंतर ते कॅमेऱ्यात राहिलं आणि तसंच हाय असं रेकॉर्डिंग केलं आणि कॅमेरा मेमरी कार्ड ह्यातमध्ये होतं. नंतर ना ह्या- ह्याच्यावर सम चालू आहे. असं नाही काही मला लय ताप होतो हे करायला, एडिटिंग करायला लय ताप होतो आता. तर असं काहीतरी. आणि चला आता निघू पुढं. ये कितने का मिलता है यहाँ पे?
बीस रुपया गोटा, बीस रुपया.
हाँ, बीस रुपए का एक मिलता है. यहाँ तो बहुत सस्ता मिलता है. अगर हमारे यहाँ पे अगर महाराष्ट्र में लेने जाएंगे ना तो ये अस्सी नब्बे रुपए का देंगे हमारे यहाँ पे.
चाकू है काटने के लिए? काटने के लिए चाकू है? काटेंगे. <laughs> वीस रुपयाला काय म्हणजे घ्यायला काय हरकत आहे. चला, हे तर हे अननस आहे माझ्या पाठीमागं आणि हे बघू आता हे किती रुपयाला आहे. हे तर हे अननस आहे ना, हे लईत लई हे तर वीस रुपयाला असतंय, पण आपल्या इकडे जसं ये जसं येईल ना तसं ह्याचं रेट हाय होत जाते. तर ह्या सत्तर ऐंशी रुपयाला मिळतं. मामा कापते हे माझ्यासाठी. आता बघा, हे बघा कापाय चालू आहे. मामा आपके खेत में आता ये?
एक खरीद के लाते हैं।
नहीं नहीं, आपके खेत में ही आता ये?
नहीं,
अच्छा, आप दुसरे से लाते हो?
दूसरा से।
अच्छा, ह्यांच्याकडे सगळे अननस येते या. बघल तिकडं अननस सगळं आहे, जिकडं बघल तिकडं. घेऊ मस्त मध्ये चिरून खाऊ, मीठ लावून मस्त. चला बघा भावांनो, मस्त मध्ये खाऊ आता. काय भारी लागलो खायला. हम्म, लय टेस्ट आहे. बघा, आप खाओगे? आप रोज खाते होंगे है ना?
हाँ हाँ,
आप भी रोज खाते होंगे?
हम लोग रोज खाते हैं।
ये ज्यादा खाऊंगा तो मेरा दांत वो क्या बोलते हैं, कड़क जाएगा. <laughs>
नहीं नहीं, हम लोग का बच्चा तो एक ठो दो ठो करके खा जाता है।
अच्छा,
हम्म।
तर भाऊ आता विषय असा झाला आहे की ती जी बोलेरो होती ना एक पुढं गाडी, ती गाडी मला भेटण्यासाठी माघारी घेऊन यायला लागलाय भाऊ. पाच ते सहा किलोमीटर पुढे गेलाय, ती माघारी यायला लागले या. चला पुढे जाऊ. इथं हॉटेल यायची भरपूर, पण थांबण्याजोगी जागाच नाही. त्यामुळे ना आता मला एक जागा चांगली हुडकायला लागेल सुरक्षित. चला बघू आता कुठेतरी जागा आहे का चांगली. सहा वाजता ते अंधार लागलाय पडाय, आता गाडी येईल आता पुन्हा. वा काय लोकेशन आहे रे, लयच भारी वाटायला लागलंय. आणि ती समोर तेव्हा ती ब्रिज आहे. हा हा ह्या ब्रिजपासून पाच किलोमीटर पुढे म्हणले आम्हाला, बरोबर आहे. येईलच गाडी आता. माझा अजून थांबाचा ठिकाण असला नाही राव झाला. वा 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 वा, काय लोकेशन आहे रे, काय दिसतंय भारी झार नुसतं चौफेर. म्हणली मला हे हे आज मस्त म्हणजे हे झोपतो आज, काय अडचण नाही, चांगली जागा या. हवा बिवा येते इकडं गार इकडं इकडं, काय अडचण नाही झोपे. हा इथल्या मालकाला म्हणलं थोडी झोपायला जागा मिळेल का, टेंट लावायचा म्हणलं बाहेर. ते म्हणलं काय अडचण नाही, म्हणले बिनधास्त तुम्ही टेंट लावा. टेंट लावण्यापेक्षा म्हणले तुम्ही आमच्या आतमध्ये झोपा, तर आतमध्ये झोपा, त्यांना जागा दिली या. तर हे सर जी thank you, <laughs> आपने मेरे को जगह दी रुकने के लिए. एक्चुअली मेरा यूट्यूब चैनल है, तो मैं ब्लॉग भी बनाता हूँ, मतलब जो दिन में जो लोग हैं मुझे मदद की है तो वो मैं सब डालता रहता हूँ. तो thank you, आपने मुझे मदद की.
तर आज इथं थांबणार नाही. तर हे धाब्याचं नाव आहे बघा इथं, चौहान चौहान ढाबा म्हणून आहे. मामा ये कौन सा गाव है अभी?
ये ठाकुरगंज
ठाकुरगंज. अच्छा, यहाँ से अररिया कितना दूर होगा?
अस्सी किलोमीटर,
अस्सी. और सिलीगुड़ी?
सिलीगुड़ी साठ किलोमीटर.
साठ साठ अन साठ सत्तर ऐंशी नव्वद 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 ते पंच्याण्णव किलोमीटर आज रनिंग काढलंय. पंच्याण्णव किलोमीटर आज चालली आम्ही. <laughs> आज लय किलोमीटर चाललो. चला थांबू आता मस्त मध्ये सायकल लावू साईडला. एक गाडी ती पुढनं तर फ्रेश होतो मी. हो का एम एच पंधरा गाडी हो का आली. दोन गाड्या आहेत, दोन्ही पण आल्या. तुम्ही पण आला होय?
हा
अरे वा.
हा आम्ही पुढे गेलो होतो, पुढे गेलो होतो, परत वापस आलो.
<laughs> हे बघा बघा आले होय. या या या, हर हर महादेव. <laughs>
हा?
भेटलं. हे आपलं आधी भेटलं होतं, हे आता नंतर भेटलेलं इथं. या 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 या, गावकरी भेटल्यावर लय भारी वाटतं राव, काय सांगायचंय, लय भारी वाटतं.
मग
नाव सांगा एकदा.
मामा मामा नाशिकवाले.
हा मामा चलो.
मामा नाशिकवाले फेमस आहेत, मामा नाशिक साठी.
अं, मामा गाडी दाखव, गाडी दाखव, गाडी.
हा कोण ओळख त्यांना सांगा कमेंट करून.
मामा म्हणलं, मामा नाशिकवाले म्हणलं की
ही बघा हो का गाडी हो का,
या.
फेमस आहेत.
तेव्हा ही गाडी आहे आणि मामा नाशिकवाली म्हणते यांना, मग ही ओळख ती वाटतं इकडे आपल्या इकडे.
हर हर महादेव.
तेव्हा हर हर महादेव काय का तेव्हा ही स्लॉग महादेवाचं लय मोठं बघतात. या बसू जरा थोडं थोडं बोलणं भाषण करू जरा थोडं या.
या या.